शेतकरी बांधवांनो, MS 10001 किंवा मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव यांचा फुले ऊस 10001चा हा प्लॉट आहे, ज्या ठिकाणी न्यू हॉलंड हार्वेस्टर म्हणजे फार जुनं हार्वेस्टर, तर त्याच्या माध्यमातून याची हार्वेस्टिंग चालू आहे. मशीनच्या बाबतीत तसं पाहायला गेलं तर फार काही देखभाल इथं केल्या जात नाही, तरीसुद्धा आमचे अनुभव जे काही आहेत आम्ही पाहतोय तर व्यवस्थितरित्या आता लेबरचा जर पाहायला गेलं तर लेबर किमान इथपर्यंत जे आहे ते ऊसाची कांडी ठेवतंय. इथं मात्र एकदम खालून व्यवस्थितरित्या ऊस कट होतो. आपण प्रत्येक ठिकाणी जर बघितलं तर कुठंच ऊस हा वरी राहत नाही. त्याच्यानं काय होत आहे की पूर्णपणे ऊस कट झाल्यामुळं आता लेबरचं जर पाहायला गेलं तर किमान एवढा हा भाग जो आहे तो तसाच तो ठेवतो. प्रत्येक रानामध्ये एवढं जर आपण पाहायला गेलं म्हणजे त्या ह्याच्यात भरपूर आपलं नुकसान होतं. मात्र हार्वेस्टरच्या सहाय्यानं ज्यावेळेस हार्वेस्टिंग होते ते एकदम खालून जे आहे ते हे केलं जातं. दुसरा विषय पाचटाचा जो काही महत्त्वाचा विषय म्हणजे किमान 2,000 ते 2,500 रुपये आपल्याला पाचट कुट्टी करण्यासाठी जी काही लागतात नंतर लेबरच्या सहाय्यानं जर आपण हार्वेस्टिंग केली तर इथं तो खर्च वाचतो आपला. आता हे 2-4 दिवस वाळू दिलं तर डायरेक्ट आपल्याकडे जे काही जुने पेट्रोलवरचे फवारे होते, पारसचा फवारा किंवा पडगिलवरचा, तो जो काही नुसतं हवेचा प्रेशर तो देत असायचा, तर त्या फवाऱ्यानं जरी आपण ह्या भुंडावर जास्त प्रेशरनं जरी केलं तर ही सगळा भुंड मोकळा होऊ शकतो. अशा पद्धतीनं आपण इथं नियोजन करू शकतो. आता हा विषय इथं दाखवायचं कारण की बघा आता ऊस यावर्षी गेल्या वर्षीचं पावसाचं प्रमाण कमी असल्या कारणानं इनिशियल स्टेजला जी काही अपेक्षित फुटवे होते यायला पाहिजे होते ते आले नाहीत. मात्र नंतर जो काही सतत पाऊस राहिला 2024चा त्या ह्याच्यामध्ये ऊस चांगले पोचलेले आहेत. म्हणजे एकरी ऊसांची संख्या कमी आहे मात्र ऊस चांगले पोचलेले आहेत. आता हा टोटल जो आहे तो हा MS 10001 म्हणजे तुकडा पडणारा ऊस. व्हॅरायटी मी परत दाखवेन. काही जण म्हणतात की 265 असेल तर तो नाही आहे, हा ओरिजिनल 10001 ऊस आहे. आणि ओरिजिनल 10001 या ऊसाची जी आहे ते हार्वेस्टिंग अशा पद्धतीनं चांगल्या आलेल्या ह्या ऊसाची जी आहे ते हार्वेस्टिंग जे आहे ते हार्वेस्टरच्या साह्यानं चालू आहे. तर नुकसानीच्या बाबतीत बरेच म्हणतात, तर इकडे जर आपण बघितलं आता कटाक्षानं व्यवस्थित जरी बघितलं तर कुठंच आपल्याला असे ऊस पडलेले आहेत, चेंबलेले आहेत किंवा काय. आणखीन आपण असं खाली जरी बघितलं फार असं काही नुकसान जे आहे ते अजिबात हार्वेस्टरच्या साह्यानं होत नाही. आणि त्याच्यामुळं सांगायचा उद्देश हाच आहे की आता सगळ्याच कारखान्याच्या बाबतीत जर पाहायला गेलं तर लेबरच्या प्रचंड अडचणींचा सामना जो आहे तो करावा लागत आहे. मग त्यात परत लेबरच्या माध्यमातून शेतकऱ्यांची जी काही होणारी पिळवणूक, म्हणजे पैसे घेणं, ह्या सगळ्या गोष्टी, त्याचा जर आपण विचार केला तर <clears throat> निश्चित हार्वेस्टर हा एक साखर कारखान्यांसाठी चांगला पर्याय आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं सुद्धा तो चांगला, कारण की सगळं पूर्णपणे आता तसंही जनावरांच्या बाबतीत फार काही असं काही राहिलेलं नाही आहे आणि आपल्या जनावरांसाठी आपल्याकडं बाकीचे पर्याय उपलब्ध आहेत खाद्य म्हणून. म्हणजे बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की ते वाडं भेटत नाही, तर काय होतं बरं का, जमिनीला सुद्धा तिला ह्या सगळ्या गोष्टी देणं गरजेचं आहे. तर त्या इथं आपल्याला म्हणजे भेटतात. म्हणजे हा सगळा पाला जो आहे तो म्हणजे ह्याचा वाड्याचा हे सगळा पाला एकदम बारीक होऊन तो इथंच पडतो आणि तो आपण हे सरीमध्ये घेतल्याच्या नंतर त्याचं उत्कृष्ट असं खत तयार होतं. दुसरा विषय, हे आच्छादन राहिल्यामुळं रिजनरेटिव्ह ॲग्रिकल्चरचा जो काही भाग आहे, म्हणजे पाण्याचं बाष्पीभवन इथून होत नाही, तणांचा प्रादुर्भाव कमी होतो, ह्या सगळ्या गोष्टी ह्या माध्यमातून ज्या आहेत त्या आपण साध्य करू शकतो. पुढं लेबरना ज्यावेळेस आपण तोडतो त्यावेळेस मगा म्हणल्यासारखं जे काही खर्च होतो आपला पाचट कुट्टीसाठी तो इथं वाचतो आणि नुकसान कुठल्याही प्रकारचं नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता निश्चित आपण 10,001 असेल किंवा इतर त्या व्हरायटीला कुठंच प्रॉब्लेम नाही, फक्त लोकांचं म्हणणं ह्याच्यात किंवा 10,001, तर 10,001ची सुद्धा हार्वेस्टिंग उत्कृष्ट होते. हे फक्त ह्याच्यातून दाखवण्याच्या अनुषंगानं हा तयार केलेला व्हिडिओ. आपण कुठंही बघा, असं कुठं ऊसं पडलेले नाही आहेत. खाली जरी आपण असं हे जर बघितलं, म्हणजे असं हे जरी हे केलं, खाली जरी आपण बघितलं तर कुठंच काय असं काय आपल्याला असं नुकसान झालेलं जे आहे ते आपल्याला निदर्शनास येत नाही. आणि माझ्या मतेनं तर ही जी हार्वेस्टर आहे, म्हणजे आमचे जेवढे काय आमच्याकडे आता 18 हार्वेस्टर जी काही चालू इन्स्पेक्शन आम्ही करतो त्यात सगळ्यात गदा हार्वेस्टर आहेत, त्याच्यातसुद्धा नुकसान होत नाही. हा विषय फक्त दाखवण्यासाठी हे केलेला आहे.